तर नमस्कार सर्वांना, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ज्यांनी बांधकाम कामगारमध्ये नोंद केली असेल अशा प्रत्येक बांधकाम कामगार व्यक्तीला घरकुलासाठी चार लाख पन्नास हजार रुपये भेटणार आहेत. तर यासाठी सरपंच किंवा ग्रामसेवक कामगार व्यक्तीला योजना मंजूर करण्यासाठी तुमच्याकडून दहा हजार ते वीस हजार रुपये मागत असतील तर आता केंद्र शासनाने नवीन नियम चालू केला आहे. आता फॉर्म भरण्यासाठी फक्त एक रुपये फी लागणार आहे. तर घर बसल्या फ्रीमध्ये योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल ते पाहणार आहोत. याच्या अगोदर राज्य शासनाकडून बांधकाम मजुरांना घर बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये कामगार व्यक्तीला दिले जात होते, परंतु एक लाख वीस हजारमध्ये कामगार माणसाला पूर्ण घर बांधणं शक्य होत नाही. त्यासाठी आता राज्य शासनाने एक लाख वीस हजारमध्ये दुसरे आठ हजार रुपये जोडून दोन लाख रुपये अर्थसहाय्य म्हणून दिले जाणार आहे आणि त्याचबरोबर केंद्र शासनाकडून दोन लाख पन्नास हजार रुपये दिले जात आहे. अशा पद्धतीने दोन्ही योजनेचे पैसे मिळून चार लाख पन्नास हजार रुपये घरकुल योजनेसाठी दिले जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत योजनेसाठी लागणारी पात्रता व अटी ते जाणून घेणार आहोत. योजनेसाठी लागणारी सर्व कागदपत्रे पाहणार आहोत. घरकुल योजनेचा लाभ कोणत्या कामगार व्यक्तीला भेटणार आहे, अर्ज कधी सुरू होतील हे पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ज्यांना घरकुल योजना भेटली नाही अशा व्यक्तींनी काय करायचं, कुठे अर्ज करायचा आहे ते सांगणार आहोत. ज्यांनी अगोदर कोणी राज्य शासनाच्या योजनेचा लाभ घेतला असेल त्यांनी केंद्र शासनाच्या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते पण पाहणार आहोत. सर्व घरकुल योजनेची पूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर दिली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. सर्वात पहिले बघणार आहोत घरकुल योजनेसाठी लागणारी पात्रता. तर बघा, अर्जदार कामगारांचे वय अठरा ते साठ वर्षामध्ये असणे आवश्यक आहे. कामगारांचे महाराष्ट्रातील वास्तव्य पंधरा वर्षाचे असावे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा कमी असले पाहिजे. लाभार्थ्याकडे स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी. अर्जदाराने मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कागदपत्र ही सर्व पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. आता आपण योजनेसाठी लागणारी सर्व कागदपत्र पाहणार आहोत. आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, नव्वद दिवस काम केलेले प्रमाणपत्र, कायमचा पत्ता व पुरावा, email I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, नगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र अशी सर्व कागदपत्रे योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर घरकुल योजनेचा लाभ कोणत्या कामगार व्यक्तीला भेटणार आहे? ज्या लोकांकडे स्वतःची घरे नाहीत अशा लोकांना योजनेचा लाभ दिला जातो. देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ लोकांना योजनेचा लाभ दिला जातो. स्वतःचे पक्के घर नाही अशा लोकांना, तसेच ज्यांच्याकडे स्वतःचे घर घेण्यासाठी पैसे नाहीत अशा लोकांना घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. ज्यांना घरकुल योजना भेटली नाही अशा व्यक्तींनी काय करायचं आहे आणि कुठे अर्ज करायचा?
तर योजनेसाठी त्यांनी सर्वात पहिलं रमाई आवास योजनेचा फॉर्म आपल्या जवळच्या जनरल स्टोअरमधून झेरॉक्स किंवा प्रिंट काढून घ्यायचा आहे. फॉर्म जर कुठे भेटत नसेल तर आपल्या टेलिग्रामवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन आरामात डाउनलोड करू शकता. त्यानंतर फॉर्मवर पूर्ण माहिती भरून त्यावर सरपंच, ग्रामसेवक यांची सही व शिक्के घेऊन त्या फॉर्मला ग्रामपंचायतमार्फत किंवा आपण स्वतः पंचायत समितीमध्ये सादर करायचा आहे. ज्यांनी अगोदर घरकुल योजनेचा लाभ घेतला असेल अशा व्यक्तींना फक्त एकच वेळेस योजनेचा लाभ घेता येईल आणि जर त्यांना दुसरी वेळेस घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्या फॅमिलीमध्ये मुलाला किंवा मुलीला अशा दुसऱ्या व्यक्तीला लाभ घेता येईल. आणि ही योजना दोन हजार चोवीसमध्ये देखील चालू आहे. सर्वांनी अशा ऑफलाईन पद्धतीने योजनेचा लाभ घेता येईल. आवास योजनेचं पी डी एफ डाउनलोड करायचं असेल तर आपल्या नोटबुक मराठी टेलिग्रामचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या.